अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
सर्वांना जय शिवराय, जय भीम. तर तसं की तुम्ही थंबनेल बघितलंच असेल आणि माझ्या चेहऱ्यावर तर हसू तर तुम्हाला दिसतच असेल, कारण की आपल्याला YouTubeकडनं एक पार्सल आलेलं आहे आणि हे सर्व काही तुमच्यामुळे झालेलं आहे. याचं सगळं श्रेय म्हणजे तुम्हाला जाते, कारण की तुम्ही इतकं सपोर्ट आणि इतकं प्रेम दिलंय की हे मी सांगू नाही शकत शब्दामध्ये. तर हे सर्व काही गोष्टी तुमच्यामुळे झाले आणि असंच प्रेम माझ्यावरती कायम असू द्या. फक्त एवढंच तुमच्याकडे विनंती आहे भावांनो आणि बहिणींनो, कारण की तुमच्या सपोर्टमुळे ते शक्य झालं नाही. आपल्याला YouTubeकडनं काय पार्सल आलेलं ते तुम्ही तर थंबनेलमध्ये बघितलंच असेल, पण मी तुम्हाला दाखवतो की बघू शकता आपला जो YouTubeचा AdSenseचा जो पिन असतो तो पिन आलेला आहे. मी व्हेरीफाय वगैरे सर्व काही केलेलं आहे. इथं बघू शकता, तुम्हाला परफेक्ट क्लिअरपणे दिसत असेल. Google AdSenseचा जो पिन आहे तो आपला आलेला आहे. तर अजून आपलं फर्स्ट पेमेंट तर आता येईल याचं व्हेरीफाय केल्याच्या नंतर, ठीक आहे. तर तुम्हाला माहितीच असेल जर तुम्ही YouTubeवरती काम करत असाल तर फर्स्ट पेमेंट किती येईल, काय येईल ते सर्व काही मी तुम्हाला त्या सेकंड व्हिडिओमध्ये म्हणजे डिटेलमध्ये सगळं काही सांगेल की आपलं फर्स्ट पेमेंट किती येईल, काय येईल ते सर्व त्या व्हिडिओमध्ये दाखवून देईल. पण या सर्व गोष्टींचं श्रेय तुम्हा सर्वांना जातं, कारण की तुम्ही खूप सपोर्ट केला आणि त्यामुळेच आज आपलं जे YouTubeकडनं पार्सल आलेलं आहे आणि जे पेमेंट पण येईल त्याचा पण व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल, मी दाखवेल सर्व काही, ठीक आहे. तर असंच प्रेम राहून द्या तुमचं. फक्त मी एवढंच बोलेल, जास्त काही बोलणार नाही. आणि मी याच्या आधी कधी असा डायरेक्टली व्हिडिओ बनवलेला नाही, तर मला जास्त काही बोलता पण येत नाही. पण इथनं पुढे बोलायची सवय वगैरे लावणार आहे, कारण की आपण जो ब्लॉग चॅनल खोललेला आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तर मिळूनच जाईल. त्या चॅनलवरती तुम्हाला डेली आता इथनं पुढे ब्लॉग्स येणार आहे, कारण की मी आता तुम्हाला सर्व काही माझ्या फॅ सर्व काही दाखवणार व्हिडिओमध्ये, जे माझी फॅमिली वगैरे सर्व काही, म्हणजे ब्लॉग तर तुम्हाला माहितीच असेल, जिथं कुठं चाललो काय सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इथनं पुढे त्या चॅनलवरती पण डेली ब्लॉग्स वगैरे येणार आहे. तर असंच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. याच्यावर याच्यावरती तुम्ही काही सांगू नाही शकत. आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा हसू तर दिसत असेल, कारण की YouTubeनं आपल्याला पार्सल म्हणजे आपला व्हेरीफाय पिन वगैरे पाठवलेला आहे आणि सर्वांचे फक्त काय स्वप्न असतं YouTubeवरती, असेच प्रेम असू द्या. आणि उद्या संध्याकाळी मी लाईव्ह येतोय उद्या आठ वाजता, तर आठ वाजता तुम्ही सर्वांनी या. तसं मी टेलिग्रामवरती पोस्ट करेल आणि YouTubeवरती पण पोस्ट करेल, टेली काय म्हणते YouTubeवरती पण पोस्ट करेल कम्युनिटी पोस्ट, आणि टेली या आपल्या इंस्टाग्रामवरती पण मी स्टोरी मेन्शन करणार आहे, स्टोरीज टाकेल, ठीक आहे. तर उद्या सर्वांनी आठ वाजता लाईव्ह या, मी तसं पोस्ट पण करणार आहे. तर बस एवढंच बोलेल, जास्त काही बोलणार नाही. असेच प्रेम असू द्या आणि आपलं फर्स्ट पेमेंट येईल त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवेल, किती आलं काय आलं सर्व काही दाखवेल. तर चला भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.